Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ đâu? video hấp dẫn एवढं प्रकरण झालंय तुम्ही दारू परत घेऊन चाललाय वर्षी चांगलं वाटतं का हा हो आता तुम्ही एवढं प्रकरण झालंय तुम्ही दारू परत तुम्ही अहो वाटत गणपती शपथ बोलता अहो आज घ्या तुमचा चेहरा बघा आता दारू घेऊन आले तुम्ही चला मेडिकल करा तुमची चला मी दारूचा नंबर घेरे चला या खाली आहे रो दरवाजा बंद करू नका चला नाही तर पोलीस स्टेशनला घेऊन जातो तुम्हाला आता चला तुम्हाला चालायची पुस्तई नाही काय करते गाडीचा नंबर घेऊन गेला पण खाली नाही उतरवा माझा बस तिथे थांबवायची जागा आहे का तो स्वतः उतरून गेला बोललो काय तो स्वतः उतरून गेला खाली तिकीट नाही काढलं की तुम्ही माणसांना शिव्या देतात बरोबर हो साहेब पण बस थांबवायची जागा आहे त्याला बोललो मी दारू आणायला गेले व्हाईट शपुन व्हिडिओ काढला तुम्ही आता परमनंट कॉन्ट्रॅक्टर मध्येच आहे ना तुम्ही तुम्ही गाडी थांबवली का आता तुम्हाला कालचं कुर्ल्याच्या प्रकारे माहिती आहे मी स्वतः होतो तिकडे सांगायला पाहिजे तुम्ही मानताय तुम्हाला काय शिव वाट आहे तुम्ही असं करताय दारू पितोय तो माणूस दारू पियाला सांगत नाही चालेल शुद्ध आहे का बघा आहे काय शुद्ध आमची शपथ नका गाडीचा नंबर गेले चे, चे, मेडिकल करतो मेडिकल जर आम्ही लावू जर वन झिरोबर नाही तुम्हाला आता घेऊन जातो हो साहेब तुमच्यामुळे किती माणसं मेली आहेत मला माहिती नाही मी ठीक आहे पण हे आपली नाही गाडी पिऊन कशाला गाडी चालू तू काय नाही झालं ते झालं जाशील तर जाशील प्रवाशी म्हणतील तू का कोणाला पण आपलं नाही ठीक आहे ते आहे आपलं नाही काही हरकत नाही आपण हे करा साडेवर फोन करा बघूया